सगळ्यांना नमस्कार, मी आहे प्रिया आणि हनीप्रिया खजानामध्ये आज आपण बघणार आहोत चविष्ट, कुरकुरीत आणि अगदी पोटाला हलकी वाटणारी दुधी भोपळ्याचे वडेची रेसिपी. हे वडे इतके कुरकुरीत बनून तयार होतात आणि या वडेला अजिबात तेलसुद्धा राहत नाही. चला तर मग जास्त वेळ न घेता झटपट तयार होणारी दुधी भोपळ्यापासून वडेची रेसिपी बघूया. हे वडे बनवण्यासाठी इथे मी दुधी भोपळा घेतलेला आहे. तर इथे मी हे चाकूने कट करून घेणार आहे आणि अर्ध्याच दुधी भोपळ्यापासून आपण वडे तयार करून घेणार आहोत. हे वडे बनवताना आपण दुधीला किसून आणि नंतर वाटीने मोजून आपण त्यापासून वडे हे तयार करून घेणार आहोत. तर सुरुवातीला दुधीला आपण कट करून घेणार आहोत. तर सुरुवातीला अशा प्रकारे पीसेसमध्ये कट करून घेतल्यानंतर आता आपण हे किसून घेणार आहोत. तर इथे जाडसर किसणीने आपल्याला हे किसून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे किसून घेतल्यानंतर हे दुधी भोपळ्यावरील साल हे बाजूला ठेवून द्यायचं आहे. तर अशा प्रकारे उरलेले सगळे दुधी भोपळ्याचे पीसेस हे आपण किसून घेणार आहोत. दुधीचे वडे बनवताना दुधी भोपळा हे नेहमी कोवळीच असायला पाहिजे. तर या दुधी भोपळ्यामध्ये तुम्हाला थोडेसे बिया हे दिसत आहेत, तर ते बिया आपण काढून घेऊ शकतो आणि जर नाही काढलं तरी चालेल, टेस्टमध्ये काहीही फरक पडणार नाही. तर अशा प्रकारे दुधी हे किसून घेतल्यानंतर आता हे किसलेलं दुधी आपण वाटीने हे मोजून घेणार आहोत. तर इथे जवळपास 2.5 वाटीपर्यंत दुधी हे आपण किसून घेतलेलं आहे. तर इथे आपण 2.5 वाटी किसलेल्या दुधीला 2.5 वाटीपर्यंत तांदळाचं पीठ घालायचं आहे. जितकं आपण किसलेला दुधी घेतलेला आहे तेवढंच आपल्याला यामध्ये तांदळाचं पीठ घालायचं आहे. आता यामध्ये 1 चमचा जिरे आणि 10 ते 12 हिरवी मिरची घ्यायचा आहे. तिखट जितका लागतो त्यानुसार यामध्ये कमी जास्त करून घेऊ शकता. आता हे मिक्सरला लावून जाडसर वाटण तयार करून घ्यायचं आहे. असं तयार करून यामध्ये टाकायचं आहे. सोबतच यामध्ये 1 वाटी बारीक चिरलेला कांदा. तर इथे एका तासा अगोदरच मुंगाची डाळ आणि चण्याची डाळ अर्धी वाटीपर्यंत मी पाण्यामध्ये भिजवत ठेवली होती, ते यामध्ये घालायचं आहे. सोबतच यामध्ये 3 चमचे तीळ आणि 2 चमचेपर्यंत शेंगदाणे चांगल्या प्रकारे भाजून घेतले आहे आणि त्यावरील टरफले काढून घेतले आहे. यानंतर बारीक चिरलेली कढीपत्त्याचे पाने, बारीक चिरलेली कोथिंबीर, चवीनुसार मीठ घालायचं आहे. हे सगळं यामध्ये घातल्यानंतर हाताने हे सगळं एकसारखं असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिक्स करून घेताना यामध्ये अजिबात पाणी घालण्याची गरज नाही. हे मिळवून घेताना जर थोडंसं सैलसर वाटत असेल तर परत तांदळाचं पीठ यामध्ये घालायचं आहे. हे वडे तयार करताना थोडंसं घट्टसरच आपल्याला इथे गोळा हे बनवून तयार करून घ्यायचा आहे. तर तुम्ही इथे बघू शकता अशा प्रकारे थोडंसं घट्टसर गोळा हे तयार करून घ्यायचा आहे. तर यामधून थोडंसं मी पीठ हातात घेऊन तुम्हाला एक वडा बनवून दाखवते. तर अशा प्रकारे वडा हे बनवून तयार झाला पाहिजे. तर अशा प्रकारे गोळा हे तयार झाल्यानंतर आता आपण वडे बनवण्यास सुरुवात करूया. तर सुरुवातीला या पिठामधून छोटासा गोळा हातात घ्यायचा आहे. बटर पेपर किंवा प्लास्टिक किंवा रुमालावर ते गोळा ठेवायचा आहे आणि बोटाने त्याला प्रेस करत वडा तयार करून घ्यायचा आहे.
वडे हे तयार करून घेताना खूप जाडसरसुद्धा नको आणि खूप पातळसुद्धा नको, तर मीडियम आकाराचा वडा हे इथे आपण बनवून तयार करून घेतलेला आहे आणि मध्यभागी त्याला आपण बोटाने छिद्र करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे एकाच वेळी 4-5 वडे आपण इथे तयार करून घ्यायचा आहे. तर असं एकाच वेळी वडे हे तळून घेतल्यानंतर आता हे वडे आपण तळून घेणार आहोत. आता एक एक वडा हे काढून घ्यायचा आहे आणि गरम तेलामध्ये सोडायचा आहे. तर इथे तेल हे मध्यम गरम केलेलं आहे आणि या ठिकाणी आपल्याला गॅसची आंच देखील मध्यमच ठेवायचा आहे. वडे हे तेलात सोडल्यानंतर लगेच चम्मच लावू नये, एखाद्या मिनिटानंतर हळुवारपणे चमचेने हे आपण पलटवून घेणार आहोत. जितके वडे कढईमध्ये मावतील तेवढेच वडे कढईमध्ये टाकायचं आहे. मध्यम आचेवर वडेला दोन्ही बाजूनी गोल्डन कलर येईपर्यंत वडे हे छान कुरकुरीत तयार होईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. इथे आपण बघू शकतो वडेचा कलर हे चेंज झालेला आहे. आता आपण हे झाऱ्याने एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. तर इथे आपल्याला वडे हे तेलात सोडल्यापासून तर वडे हे तेलातून बाहेर काढेपर्यंत आपल्याला गॅसची आंच हे मध्यमच ठेवायचं आहे. तर याच पद्धतीने उरलेले सगळे वडे इथे आपल्याला तळून घ्यायचं आहे. तर खूपच चविष्ट लागणारे हे दुधी भोपळ्याचे वडे आपण एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये तयार करून घेतले आहे. तर यावेळी दुधी भोपळ्यापासून वडे जर तयार करत असाल तर अशा पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून बघा. ट्राय करून बघितल्यानंतर तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. परत भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.